आता आम्ही चाललोय भाकरी आणायला. काल भाकऱ्यांची ऑर्डर केली. डोक्यावर चंदन लावत घेतले.
खोपडी शांत राहील ना.
थोडी जय मामाच्या पण लाव.
माझी शांती झाली.
पहिला वाघ वाघ होता, आता लग्नानंतर वाघावर दुर्गा माता बसले.
लग्नानंतर वाघ असतो.
सर्वतीला एक सुद्धा एक गॅप पण नाही दिसला.
टकरक टकरक ढंगरक टकरक ढंगरक टकरक ढंगरक टकरक नाचा या ढंगरक टकरक ढंगरक टकरक या या या. आता ए हा बघ बाहुबली, आय शपथ, बाहुबली आहे ना तू?
हा, आम्ही बाहुबलीचे मामाचा पोरगा.
मामाचा पोरगा बघू शकता, कालू काली. ए! पारला आई शपथ. आता
नमस्कार मंडळी, जय एकविरा आणि बंटी म्हात्रेचे ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आम्ही आज चाललो टकल्याला टक्कू करायला.
कोणाचं टाकलेला टक्कू करायला? तर मंडळी मामाच्या पोराचे केस काढायचे आहेत.
सारूला.
तर आपण कुठे चाललोय? वज्रेश्वरीला.
वज्रेश्वरीला.
शब्द आडे म्हणून बोलताना आला. तर आता आम्ही इकडनं निघलोय. मी आहे, मामाचं आहेत, बाकीची फॅमिली सगळे तिकडनं कल्याणवरनं येतात आहेत. आणि आता आम्हाला इकडनं जवळच ब्रिज झालं, तर आम्ही आता इकडनंच जाऊ आणि कंटिन्यू राहा, भेटू आम्हाला डायरेक्ट तिकडे त्यांना.
आणि ज्यांनी पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले करून द्या, बस एक बेल आयकन दाबून द्या की जे जे आपले नोटिफिकेशन या फिर नवीन नवीन व्हिडिओ देणार ते आपल्याला सबसे पहिले बघणार.
<laughs> तर चला पुढे भेटूया. मंडळी, समोर दिसतंय तुम्हाला कोपर स्टेशन. तर आपल्या घराच्या एकदम जवळच कोपर स्टेशन आहे. तर आम्ही चाललो एक भाकरी आणायला. काल भाकऱ्यांची ऑर्डर केली, तर आता चाललो ती भाकऱ्यांची ऑर्डर घ्यायला आणि मग लगेच तिकडनं पप्पांना भेटू आपण कोपर स्टेशनला. चला कंटिन्यू राहा. माझ्या पाठी बघू शकता कोणी भूती आहे, भूती.
लाईक करा.
तर मंडळी भाकरी तर घेतल्यात, हे बघ कशी बसले. <laughs> आणि मी नारळ पाणी पितो, ये प्यायला. तर मंडळी आता आम्ही निघलोय, भाकरी बिकरी घेतली. आता आम्ही आहे भिवंडी हायवेला आणि आता आम्ही निघलोय वज्रेश्वरीला.
आणि मी
तर चला आता अर्धी लोक तिकडे नाश्ता बिष्टा करतात आहेत, तर आम्ही डायरेक्ट आता तुम्हाला वज्रेश्वरीलाच भेटू.
आणि डायरेक्ट मी तिकडे पोळा पोळा.
तर मंडळी आता वज्रेश्वरीला पोहोचलो आणि यांनी सगळ्यांनी नाश्ता केलता, मीच बाकी होतो, ड्रायव्हर होतो ना सध्या. आता नाश्ता करत घेतले, मम्मीने काढत घेतले. ए झोपलाय हो, <laughs> झोपले बघ कसं. <laughs> तर चला मस्त नाश्ता करतो, आता बघू पुढे सगळे तर आले. मंडळी आलो वज्रेश्वरीला शंकर मंदिरामध्ये आणि सारूची केस काढायची आहे मामाचा पोरगा. सारू
વાહ વાહ, એનું કઈ ગીત ગમે તો લગાવ કે ચૂપ રહી પછી.
पोऱ्याची आईस, पोऱ्याचा बापूस बघू
આ અંગૂઠો અંગૂઠો.
यो बघ.
शकता. इसका शक्ल देखो, लगता है कि बिना लग्न, सॉरी, लग्न लग्न का वाटता है का ये?
तन मन धन शकल.
लग्नाचा वाटतंय वाटतंय.
नाही नाही वाटत.
हे मी टकल्यावरती गाणं म्हणाल्या, टकल्या तू गंजा,
मामी, कोण सिंगल असेल तर सांगू ना.
हा, सांगा बरं.
बघा, कोण सिंगल असेल तर कमेंट मध्ये सांगा. बाकीचं काम मी करता.
टकल्या तू गंजा.
मग आम्ही खुरपा घेऊन येईल लगेच ना.
टकलू तू
सगळी जण आले ना आता इथे.
ए टकलो.
हा, तुला किसना करत घेतले.
कृष्णा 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 कृष्णा.
એ બધું.
ना जा.
प्यायचं का पाणी?
या.
मध्ये.
બડી ભાઈ યાદ આવ્યો. હલાવે ને જાસ્ત. હા, નહીં તો વધારે માથું હલાવશે.
रिओ, आपल्या ब्लॉग, आपल्या फॅन लोकांना सांग, ब्लॉग पूर्ण बघा.
आता तुम्ही आवाज द्या. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप केला तर बघा.
हा.
साइड से और बोल.
लहानपणी किती येडा बनवतात. इकडे बघ, तिकडे बघ, ह्यो हाक मारतो, हा एक चावूचा, एक चिवूचा, सगळे कशी येडा बनवतात ना लहानपणी.
ए आता मंडळी, टकल्याचा बाल कापायचा सीन चालला.
हा. हा आई, कसा ना काऊचा चिवूचा करत.
टकल्याचा बाल.
जा जा, तू थोडी जा.
तर काकाला आपली उद्यापासून व्हिडिओ दिसेल. इकडनं दिसते की नाही दिसत माहित नाही, पण आता काका आपल्या फुटेजमध्ये, तर काकाला व्हिडिओ बघायचे, तर काकाला सांगितलं उद्या डायरेक्ट ब्लॉगच बघा.
याद आ गई उसको.
हे बघ कसं गंजाले.
टाक्या.
तर मंडळी, आता मी पण जरा आल्यासारखं पायावरनं पाणी टाकायच्या बदली थोडासा उतरतो.
मी नाही कधी उडी मारत.
आ, पाणी एवढा गरम नाही पण सुख.
शूक गटर.
थांब, याला अक्कच भिजवतो. थांब याला, थांब याला पलटी मारतो. धरायला, धरायला, धरायला.
ए शूक.
मस्त वाटतं एकदा.
स्लिपरी.
बापरे मंडळी, एवढं डेंजर ऊन आहे, पाहायला फुल चटके बसतात ते. आता आलो मंदिरात.
येताना पाहिजे, जाताना बेटा पाहिजे इकडे.
बाबा, गरम गरम टाळी.
थांब आता.
शॉर्टकट नको पाय पडू तुझा.
मी पण पाया पडून घेतो. डोक्यावर चंदन लावत घेतले.
मी नाही लाव.
खोपडी शांत राहील ना थोडी.
चंदन मला नाही आवडत.
हाँ, वही बोले, थोड़ा खोपड़े शांत रहेगा.
थोडी जय मामाच्या पण लाव.
ओ आवडी शांत ओ आवडी शांत करो.
ए, अरे माझी शांती झाली.
आता ती कालच रील्स पाठवली ना, वाघ वाघच असतो, फक्त एवढाच फरक आहे.
मामा, ओ आवडी
पहिला वाघ वाघ होता, आता
अख्खी चक्क चंदन आधी अख्खी चक्क
लग्नानंतर मग आता वाघ असतो.
लग्नानंतर वाघावर दुर्गा माता बसले.
सर्वती लावा. चक्क सर्वतीला ये.
हे गॅप पण नाही दिसला पाहिजे.
काल रील, काल परवा दिवशी, कालच पाठवलेली यांनी.
कालच कालच. मी तर ऑलरेडी बाहेर पडून झालोय.
त्याला काहीतरी रुमाल बांधायला पाहिजे टाकलेला. टाकलेला नाही पण. ए,
तर आता आलो आपण वज्रेश्वरी मंदिरामध्ये आणि चाललो आता दर्शन घ्यायला.
दर्शन घ्यायला चालले आम्ही.
अरे पुढे पुढे.
चप्पल घालून नंतर फेकून देणार मी बॉटलला.
हा. परत उठेला.
मला पण तर रिव्ह्यू कर जरा, माझा पण तर रिव्ह्यू कर इकडे. अरे मला तरी दाखव व्हिडिओ मध्ये.
हा, हे बघ.
चला चला चला.
टकरक टकरक ढंगरक टकरक ढंगरक टकरक ढंगरक टकरक नाचा या ढंगरक टकरक ढंगरक टकरक या या या. आता तर मंडळी, आता आलो आम्ही नित्यानंद समाधी मंदिर गणेशपुरी. इकडे पण कुंड आहे त्या साईडला, पण सगळ्यात जास्त कुंड त्या तिकडे आहेत. त्याचं नाव ना मला माहिती प्रॉपर, पण पवायला तिकडेच मजा येते पावसाळ्यात बिवसाळ्यात एकदम मस्त वाटतं. गोला घ्यायला इथे वज्रेश्वरीला गोला खायला आलोय. <laughs> काय घेतोय?
कोला काला खट्टा, काला खट्टा मिक्स विथ ऑरेंज.
गोला काला कट्टा. हो.
काला खट्टा दिमाग खट्टा.
का का आता सारूला लिंबू पाणी प्यायचं आहे. सारू ऐ काय पाहिजे? नाचत.
हा हा, तुलाच देतो देतो देतो.
लिंबू पाणी लय गरम झाले त्या प्यायला. अवतार बघ, कुठची काली पोर पण नाही पटणार. आता बसला आम्ही जेवायला वज्रेश्वरीला.
हा, वा वा, छान छान छान.
देसी जुगाड होल.
दे दे दे, पाणी दे त्याला, पाणी. पाणी मग ते बघ.
श्रीखंड बंटी.
ए तुझे आकर रे, आकर आकर. अरे काय केलंय?
गोला.
दाखव कॅम, हे फोटो दाखव, फोटो खीच,
आता तुला कसं दाखवू?
प्रणय, थोडासा मागे सर.
फोटो खिचू?
फोटो खीच इकडेशी.
हो हो. ए हा बघ बाहुबली. आय शपथ, बाहुबली आहे ना तू?
हा, आम्ही बाहुबलीचे मामाच्या पोरगा.
बाहुबलीच्या मामाचा पोरगा बघू शकता, कालू काली. ए!
पारला. आई शपथ, आता आई शपथ लबरा आईला आता मार कसे. आई शपथ, आता हे डुप्लिकेट बाहुबली निघला, हे काहू काली निघला. हे बाहुबलीचा काहू काली झाला. याचं काय झालं?
इज्जतचा फालुदा.
आ.
बाहुबलीचा.
तर मंडळी, पोचलोय घरी आणि अवतार बघू शकता, लई डेंजर अवतार झालाय. आणि हा ब्लॉग एवढा मोठा नाही झाला, कारण आम्ही काहीतरी 6-7 तासच झाले असतील ना आम्ही, जास्त नाही झाले. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि आपला बाहुबली कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. <laughs> बाहुबलीने त्याचा डोंगरच पाडलाय, नक्की बघा ब्लॉगमध्ये. चला बाय बाय, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. जय एकविरा.